नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना एकदम भन्नाट अशा लोकेशनवरती पोहोचलो आहे खेकडे पकडण्यासाठी. आणि आता एवढा ऊन पडला आहे ना, बापरे भरपूरच ऊन. तर घरी बसून पण आहे ना आपल्याला म्हणजे रोज घरी बसून कंटाळाच येतो, त्याच्यामुळे आप अचानक प्लॅन केला. इकडे आहे ओमकार, जयेश दादा आणि आपला याला बघितला असाल प्रसादला नेहमी व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच आहे ना आपण असे खेकडे वगैरे पकडलेत बिलं वगैरे उकरून. तर आज आहे ना वेगळी मजा येणार आहे, कारण आपल्यासोबत आहे ओमकार आहे आणि जयेश आहे, आणि खेकडे काढायला आणखीन मजा येणार आहे आज. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना आता पाच ते दहा मिनिटात सुरुवात करू पटापट. आणि कसं माहिती आहे, गावाच्या जवळच्या नद्या असतात ना, मग तिकडे लोकं कशी पावसाळी जाती येते असतात, त्याच्यामुळे त्या साईडला खेकडे जास्त भेटत नाही. तर आपण गावापासून आहे ना भरपूर लांब आलो आहे, डोंगरा साईडला, केतकी बोलतात तिकडे, वेलास्त्याच्या साईडला, त्या साईडला आलो आहे. तर इकडे बऱ्यापैकी खेकडे भेटतात. तर बघूया आपल्याला किती भेटतात आज. तर इकडे आहे ना खेकडे वगैरेची सुरुवात पण झाली.
काल तिकडचं बिल इकडे आलाय हो.
बिल गेलाय पुढं. आणि एवढी दगड उपटली ना मोठी, जाम मोठी दगड होती. जयेश भरपूर मेहनत घेतला. जय <laughs> घाबा गुम झाला, कारण दगडच तेवढी मोठी होती, भरपूर मेहनत होती.
ए, तू ये इकडे, ए, तू इकडे, आपण हे
या साईडला फिरलाय काय
नाही इकडे आपल्या साईडचा कुसकुर काढला असता ना.
वरच्या दगड? हा
कोला चिंबोरी मोठे आहे.
कॉल आहे ना, हा पानातला कॉल आहे.
अगे दा फडका असतो ना, फडका कपडा असतो तो
हा हा कपडा नो हम्म
आपण आणला नाही ना.
नाही आणला.
आता वरती
तिकडे आहे जय हात हे बघ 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 बाहेर काय बरी आहे, बरी आहे, साईज बरी आहे.
मी खाटला चावली राहिलं.
ती बघ पायऱ्या आहे तिथे बघ.
हा म्हणजे आपल्याला पहिली बोनी झाली जयदाच्या हातातून. चावली पहिले, दुसरी पण चावली बघ डबल. पकडलीस कशी? पकडलीस नाही बरोबर,
किती जाऊ दे,
तू पकडताना अशी कशी
मी माणूस निराला आहे.
पकडल्या. शेवटी पहिली बोनी झाली आपली. हम्म भेटत नाही.
फडका असतो ना फडका.
आणि तिकडे माकडांचा आहे ना गोंगाट चाललाय, कॅलटांचा कपडा पाहिजे. आणि कसे आगल बसले ना एकदम एकदम या दगडीच्या आतमध्ये बसले, त्याच्यामुळे पकडायला भेटत नाही.
ऐकायला बसले ते कुठं आहे रे ते? कुठं आहे? कुठं?
ही दगड आहे रे जयचा, ही दगड.
याला नाही भेटायची ती. बघ हात अशी मोठी आहे अंगडा असा
खेकडी मोठी असत ना, आंगडा मोठा आहे ना. लागली ना तुझ्या
लागले.
तर शिव्या दे. सोड अलगच सोड,
सांगते मी काढली अशी तिला.
मी काय नाही केलंय का?
थांब, अलगच सोड हात, काहीच करू नको.
अरे तसाच ठेवला मी,
हम्म
थोडी पण नाही ती.
जोरात चावले.
मला माहितच नाही नाही
अलग एकदम लूज असाच हात सोड, एकदम लूज.
टोपी पण
आणि ह्या टायमाला जर खेकडे चावल्या ना तर एकदम बेकार चावतात. तर जयदाच्या ना अजून पकडून ठेवले चिंबोरीने जोरात एकदम बोटाला, तर त्याने एकदम हात एकदम लूज सोडायला पाहिजे.
डेंजर एकदम. ऐकता ह्याच्यात पण खाली समजायचं.
हा
खपला वट खपला आता.
अरे पण तू खपला तू वडतोस कशाला?
अरे मग तिथं ठेवून काय करू आता?
मग मग कशाला काय करतो?
तिची आई तिला तिला घेऊन येऊ का आता?
सोड ना, असते असते, नको घेऊन येऊ
हा जाऊ दे, दुसरी पण जाऊ.
तू. हा घाई करतो चिमुरी काढाय.
मी सांगते हात घालतोय ऐक नाही का, मला अनुभव आपला गेला कसं काढायची कशी नाही ती तिला म्हणून मी तिला हे नाही केलं, घाबरवली नाही.
डायरेक्ट हात घातला.
हा बघ कसा माहिती तू आता वडत जाईल ना तशी जोरात जोरात चावत जाईल.
वर जाते. हे अरे अबे, ह्या हातात आली तर ह्या हाताने असं काहीतरी करत घ्यायचं, एक साईडने माती ती काढत
हम्म माती तिकडे
अरे बिल पाहते दगडीत नाही काढ का बिल आता मी काय गाण तिकडनं
घ्यायची तर निघते ती.
हसता येते ह्या त्याच्या चावल्याने तुम्ही हसता,
मार.
त्याला घाल घाला कोणी घातला सिंपल असेल तर हात घालायचा.
जोरात चावले.
अरे चावल की मला मोठी आहे ती.
अरे जे तू हात,
अरे खेकडी वरती चेपले तिला जाम.
अरे चेपून काय करणार तू?
हा आता मेला तर अंगठा मी वडा नाही जम रे.
डायरेक्ट हात घातला.
खेकडी धरली हो अशी.
मग तिला काढ हो.
जा तुम्ही खेकडी बघा, जा दुसरी जा.
आम्ही बघतो की
मला द्या, मी घातलेला तिला तर तो आला काय मग तिला चावला तो हात घातला असा तर काढा भेटते काय ना.
हा
पण ह्या टायमात जर चिमोरी चावली ना तर एकदम बेकार असते नाही, निस्पट चावले त्याच्या हाताला.
बेकार एकदम असत. हम्म
खेकडे आहेत ना समुद्रातल्या खेकडे परवडल्या पकडायला, पण ह्या खेकड्या आहेत ना एकदम डेंजर चावायला लागल्या तर नाही, लय जोरात चावतात, लय जोरात चावतात ह्या खेकड्या.
हा
ना लूज ए लूज हात ठेवला तर सोडील होते त्या स्टार्टिंगलाच त्यांनी लूज हात ठेवायला पाहिजे होता.
लूज आटल्यानंतर थोडी.
माझी गाणं म्हणलं मी ती कशी सोडू तिचं
अरे तू चावरवलीस कशाला दिला अजून?
सोडणार नाही ती अशी.
हम्म
सोडणार नाही,
लूज सोडायचा.
उतरले.
सोडणार नाही ती.
ए प्रसाद
काय करू, खेकडी सोडू का माझ्या अंगठा सोडू?
नाही, अंगठा सोड, अंगठा सोड,
अंगठा सोड.
अरे खेकडी पुरी हातात आहे हो, पण एक वाट वरती आहे.
मग काय काय करते?
अरे
नको.
खेकडी खाणं हातात आहे.
खेकडी पण दमली हो चावून चावून.
हम्म.
हा बापू ओढून काढला वाटतात.
लागला तुझ्या लागला माहितीये काय,
घाल आता
चावरवलीस तिला.
तर चारून सोडा जो.
ते रक्त घेतले चांदवडीची आणि ते पानं आहे ना तर आपण पुढे टाकू खेकडीच्या आणि त्याच्यानंतर काढायचा प्रयत्न करू.
पानं पुढं घाल, पानं पुढं घाल, पुढं पुढं घालीत जा आणि
ओंकार बघतो ट्राय करून. दोन चार अजून घे थोडीशी.
नाही झालं.
हात सेफ ठेव फक्त बोट, कारण ते चावरले भरपूर खेकडी. ही बघ मस्त साईजची भेटली आपल्याला, म्हणजे आपली दुसरी खेकडी आणि भरपूर चावली. ह्या आंगड्याने चावली असेल बारक्या.
बार अशी होती या भाषे बारक्या अंगणी चालू बाप्पे आहे.
हम्म बारक्या आंगड्याने चावली. हम्म बापी आहे, तेव्हाच तर एवढा जोर आहे त्याला.
नाही नाही ना ह्यांनी चावली.
ह्याने हो चावली ह्याने.
हम्म हाय हाय नाही.
नाही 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 तो बेकार.
आज ह्याने चावूच नाही शकत. ह्याने चिमणी लगेच सोडते.
अरे ती अशी बसलेली तरी.
हम्म
अरे अशी बसलेली
अरे पण ते बाळक्याने जाम चावते माहितीये.
बारक्यानेच चावले तुझ्या.
बारक्याने चावते इकडे.
अरे
चला पैकी भेटली आपल्याला खेकडी. आता काढली ना बहुतेक तेवढीच आहे, भरपूर बसले.
तेवढी कसं
ते बघा
मस्त खेकडी आहे, खूप छान खेकडी आहे.
चांगलीच मस्त मोठी साईज भेटली, बाप्याच आहे.
आपण बाप्प्याच आहे.
आणि ह्या खेकड्या चावल्या ना तर डेंजर एकदम.
हिरेच बोलास का?
हे बघा कसली साईज भेटली परत. ही बघा भेटली बारीक साईजची.
तुम्हाला भेटतील आपल्याला. काय
हम्म इकडे चिंबर आहे ना, चांगल्या साईजच्या भेटू शकतो, कारण बिलं भरपूर आहेत आपल्याला. पटापट भेटल्या, पण आता लागोपाठ चार भेटल्या.
बंद कर बंद कर.
बंद कर नाही तर जातील. बरी साईज आहे, एकच आंगडा आहे, एक आंगड्यावाली भेटली. कारण बिल मोठा होता एकदम, असं वाटलं मोठी चिमुरी असेल, बारीक भेटली. चला मस्त भेटले आता. आता जी सुरुवात झाली ना ती पाटावर मस्त भेटली आपल्याला भेटली. ओमकार इकडे बघते बघा, हो चांगली. हे बघा सात आठ झाल्या ना. हाय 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 करून ठेव.
तुझं याला माहिती नाही एवढा तेवढा काय भेटला तर
खेकडे उकरून आहे ना बघा, ताण लागले आणि पाणी प्यायची सोय बघा कशी केली ओमकारने.
कांटायत
कांटा आहेत,
हे बघ हवा
कांटा पण असतील. हो रे कांटा आहेत.
अरे बघ पाय बी सांभाळून राहा.
चला बऱ्यापैकी भेटल्या आपल्याला चिंबोऱ्या, कारण बिलं पाहिजे तशी भेटली ना आपल्याला. हे दाखव किती भेटल्या, तरी पण आहे सात आठ आहेत. भरपूर आहे ना मेहनत करायला लागली असे खेकडे पकडायला, तरी पण आपल्याला काहीतरी सात आठ भेटल्या. तर वाटलेला भरपूर भेटतील. टाईम पण आपल्याला पुरला नाही, वाजले साडेचार वाजून पण गेले. जाऊ पटापट. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.